पुसदमध्ये ठिकठिकाणी जेष्ठा गौरी पूजन. ज्येष्ठा गौरींचं अतिशय उत्साहात आगमन झालं आहे. ज्येष्ठा गौरी हा सण प्रामुख्याने महाराष्ट्रात साजरा केला जाणारा मोठा उत्सव आहे.
नमस्कार, मी सत्ताशाही न्यूज चॅनलवरून आलेलो आहो. तर इथं इटावा वार्ड पुसदमध्ये तर काकू, आपल्याकडे गौरी स्थापना आज 3 दिवसापासून झालेली आहे, बरोबर? तर या 3 दिवसात देवीचं गौरीचं पूजन अर्चना कशी चालू झाली आणि कशी, म्हणजे आतापर्यंत तुम्हाला काय वाटलं 3 दिवसात?
3 दिवसामध्ये चालूच आहे पूजा करणं.
किती वर्षापासून गौरी स्थापना होत आहे आपल्या घरी?
2007 पासून.
2007पासून. बरं, तर या घरामध्ये किती व्यक्ती आपले?
16 व्यक्ती आहे सर्व.
पूर्ण एकत्र फॅमिली आहे का?
एकत्र फॅमिली आहे सर्व.
आणि कोणी जॉबवर आहे का बाहेर?
जॉबवर नाही ना.
बरं बरं, असू द्या. तर देवीचे 2007पासून स्थापन होत आहे. बरं, आणि मला काय वाटतं की जेव्हा आपली गौरीची स्थापना होते तर तेव्हा म्हणजे मनाला काय वाटतात आपल्या?
खूप आनंद वाटते मनाला एकदम असं, आणि प्रसन्नता येते, छान वाटते एकदम आनंद वातावरण.
हां, पूर्ण फॅमिली एकत्र येणं, खाणं राहणं, म्हणजे सगळ्यांचं मिळणं जुळणं, नवीन म्हणजे एकदम दिवाळीसारखा असा सण वाटतो.
एकदम दिवाळीसारखं सर्व आनंद मिळून सर्वजण करतात, सर्व घरामध्ये सुना नाती सुना सगळं काम करतात, मुलं पण करतात.
3 दिवस चालणारा हा उत्सव राज्याच्या विविध भागात वेगवेगळ्या प्रथा, परंपरा आणि मान्यतांनुसार साजरा केला जातो. या 3 दिवस चालणाऱ्या उत्सवात पहिल्या दिवशी शुभमुहूर्तावर ज्येष्ठा गौरींची स्थापना केली गेली. त्यासाठी मखर बांधून विविध आकर्षक सजावट केली आहे. धान्यांच्या राशी लावल्या गेल्या आणि विविध प्रकारची फळे गौरींपुढे ठेवण्यात आली.
इटावा वार्ड पुसद इथे आम्ही आलेलो आहोत गावंडे परिवाराला. थोड्यात माहिती घेऊ या गौरीपूजनाचं. दादा, किती दिवस झाले की या गौरीपूजनाची स्थापना झाली?
30-35 वर्षापासून आमचं चालू आहे दरवर्षी.
तुम्ही करत आहे. बरं, तर एका परिवारामध्ये किती लोक राहतात?
तसंच आम्ही गौरीपूजन हे तिघं भाऊ मिळूनच करत आहोत.
बरं, आणि पूर्ण एकत्र परिवारामध्ये किती लोक आहे पूर्ण आपले?
म्हणजे.
बरं, वहिनीकडे जाऊ आपण. वहिनी, किती लोक राहतात आपले लहान मोठे सगळे?
आमचे 20 असतील.
पूर्ण 20 आहे का?
20-22 असेल.
बरं, तर स्थापनेमध्ये 3 दिवसापासून कसं वाटत आहे आपल्या स्वतःच्या मनाला, या लहान लहान परिवाराला, असं काय वाटते?
आनंद वाटते खूप. सगळे एकत्र येतात ना, दिवाळीसारखं वाटते.
आनंद हो का?
हम्म.
बरं, धन्यवाद.
शुक्रवारी गौरी पूजन असल्याने या दिवशी गौरींना नैवेद्य वेगवेगळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला गेला. 23 सप्टेंबर रोजी ज्येष्ठ गौरींचं आगमन झालं आहे. त्यामुळे शुक्रवारी ज्येष्ठ गौरींचे पूजन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. ज्येष्ठ गौरी पूजन करण्यात आले असून ज्यांच्या घरी महालक्ष्मी पूजन होते त्यांच्या घरासमोर आकर्षक रांगोळी काढली होती. हळदी कुंकवाने गौरींचे आगमन, घरात येणारी पावले काढली गेली. तसेच गौरींसाठी विविध प्रकारच्या अन्नाचा नैवेद्य बनवला गेला.
आपण आज महावीरनगरमध्ये असलेल्या सानप परिवाराची भेट घ्यायला आलेलो आहोत. या ठिकाणी 26 वर्षापासून महालक्ष्मीची स्थापना करून अवघे 3 दिवस मोठ्या उत्साहाने गौरी गणपतीची पूजा अर्चना केली जाते. या ठिकाणी आपल्यासोबत काका आहेत, त्यांच्यापासून आपण माहिती घेऊ. गौरी गणपतीचा जे सण असतो हे 3 दिवसामध्ये कशा प्रकारे पूजा अर्चना केली जाते?
3 दिवस हे आम्ही इथे महालक्ष्म्याचा इथं मांडणं वगैरे, मखर वगैरे सजवणं वगैरे हे करून आम्ही 3 दिवस एकदम एकदम भक्तिभावाने आणि हे करून आम्ही आरती अर्चना करतो आणि त्याचा महाप्रसादाचा हे पण करतो, कार्यक्रम पण करतो.
आता हे तुमच्या घरामध्ये किती वर्षापासून प्रथा आहे?
26 वर्ष झाले आमच्या घरात. मला घरी लहानपणापासून आवड होती. माझ्या इथं नव्हत्या पहिले, मी दुसऱ्याच्या इथं जायची. तर मग त्याच्यानंतर मला आवड होती, तर मग मला माझ्या नंदेने घेऊन दिल्या. तेव्हापासून मी माझ्या घरीच मांडते. मला खूप आवड आहे याची.
म्हणजे काही नवस वगैरे केला होता का पहिले?
नवस नाही असं, म्हणजे मला खूप लहानपणापासून म्हणजे आवडायच्या. हो, लहान असताना माझ्या चुलत्याकडे होते, तर मला खूप आवडायच्या. त्याच्यामुळं मी घरी मांडणं चालू केल्या.
अच्छा, म्हणजे आता हे आता बसवलेलं आहे. तर 3 दिवसामध्ये असा उत्साहाचा सण म्हणजे
खूप उत्साहाचा सण आवडतो हे.
आमची ही दिवाळी आहे.
हं.
अच्छा, दिवाळीसारखा साजरा करता.
दिवाळीसारखा साजरा करतो.
आणि आता हे याचं विसर्जन कधी होईल?
आज संध्याकाळी.
रात्री 9 वाजून 51 मिनिटांनी.
9 वाजून 51 मिनिटांनी मुहूर्त आहे समजा.
51. बसवायचं पण मुहूर्त आहे आणि विसर्जन करण्याचाही मुहूर्त आहे.
अच्छा, म्हणजे मुहूर्तावर स्थापना करता आणि
मुहूर्तावरच विसर्जन.
अच्छा, आणि जेवणाची वगैरे सुविधा, पाहुणे भरपूर दिसायले तुमच्या घरी, तर जेवणाची वगैरे कशी काय सुविधा राहते?
हो. हे आम्ही जेवणाची व्यवस्था इथं घरचे सर्व हे करतो आम्ही. हां.
सगळं घरीच आम्ही स्वयंपाक बनवतो, आमच्या हातानंच. गरज आहे, कोणी आचार्य वगैरे लागत नाही, काही नाही. स्वतः आम्हीच 3 दिवस आम्हीच बनवतो.
अच्छा, म्हणजे दूरदूरचे पाहुणे वगैरे येतील.
आणि जवळपासच्या आमच्या इथल्या जे लेडीज आहेत आमच्या शेजारच्या वगैरे, ते पण आम्हाला मदत करायला येतात.